नमस्कार मित्र हो, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी सोशल मीडियावर एक ट्विट केलेलं आहे. या ट्विटमध्ये त्यांनी जम्मू काश्मीरमधल्या मुस्लिम लीगवर U A P A कायद्यांतर्गत बंदी घालण्यात येत असल्याचं जाहीर केलेलं आहे. आपल्याला माहीतच आहे की देशाचा अविभाज्य भाग असलेल्या जम्मू काश्मीर राज्यासाठी तीनशे सत्तर कलमाच्या माध्यमातून विशेष राज्याचा दर्जा देण्यात आला होता. परंतु केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी भाजपच्या अजेंड्यानुसार या जम्मू काश्मीरला लागू असलेला तीनशे सत्तर कलमच रद्द केलं आणि त्या राज्याचा दर्जाही काढून घेतला आणि संसदेच्या या निर्णयावर सर्वोच्च न्यायालयाने देखील शिक्कामोर्तब केलं होतं. आणि आता त्यानंतर जम्मू काश्मीरमधल्या मुस्लिम लीगवर U A P A कायद्यांतर्गत बंदी घालण्यात येत असल्याचं त्यांनी X या सोशल मीडियावर जाहीर केलेलं आहे. हे जाहीर करताना त्यांनी म्हटलेलं आहे की मुस्लिम लीग हा देशविरोधी कारवायांमध्ये गुंतलेला होता. त्याशिवाय जम्मू काश्मीरमधल्या दहशतवाद्यांना देखील ते सहकार्य करत होते आणि त्या माध्यमातून जम्मू काश्मीरमध्ये इस्लामिक कायदा लागू करण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि यासाठी त्यांनी ही बंदी घातलेली आहे. तसंच ही बंदी घालताना त्यांनी नरेंद्र मोदींच्या एका वक्तव्याचा देखील हवाला दिलेला आहे. नरेंद्र मोदी यांनी याआधी म्हटलेलं आहे की जो कोणी देशाची एकता, अखंडत्व आणि सार्वभौमत्व याच्यावर हल्ला करेल त्यांचा प्रचार आणि प्रसार होऊ दिला जाणार नाही आणि त्यांना कायदेशीर पाठबळ देखील मिळणार नाही. धन्यवाद.